जानेवारी माझी आत्या म्हणजे माझी सासूबाई सुनीता रायबोले यांचा स्मृती दिवस आहे. या मधल्या कालखंडामध्ये अनेक वर्ष गेली आहेत. आत्याच्या सोबतचे सगळे दिवस मला आठवतात. म्हणजे आम्ही लोह्याला बाबांची बदली झाली, राहायला आलो तिथे, आणि बाबा सांगू लागले की आपली धोंडूबाई, तिचं गावाकडचं नाव धोंडूबाई होतं, धोंडूबाई इथे ना लोह्यालाच आली. त्यांचे म्हणजे मामा आमचे सैन्यामध्ये होते आणि ते सेवानिवृत्त जाऊन होऊन इकडे आले होते. तर तिथेच मग त्यांनी एक छोटं शॉप टाकलं होतं, तिथेच ते असायचे. तर धोंडूबाईची पोरगी म्हणजे माझी मेहुणी प्रमिला, ही छोटी होती तिथे, ते तिथे आसपास खेळायची वगैरे. बहुतेक तेरा चौदा वर्षाची असेल तेव्हा मी कॉलेजला होतो, तिथे मी आत्याकडे जायचो. एक मला अजूनही आठवते, एक छोटीशी रूम विटाने रचलेली आणि तिच्या बाजूला एक अशी चूल होती बाहेर आणि बाजूला न्हाणी होती, एक झाड होतं. तिथे संध्याकाळची वेळ होती आणि आत्या चहा करत होती. तिथे मी गेलो आणि मग आत्याला काय वाटलं माहीत नाही, ती म्हणाली की माझा विलास माझ्या प्रेमिलासाठी बरा आहे, हे जे दोघांची जोडी शंभू पार्वतीसारखी आहे, असं ती म्हणाली. सहज म्हणाली, म्हणजे लहान लेकरांना किंवा म्हणतात तसं. परंतु नंतर मग खरंच तिच्या आंतरिक इच्छा पूर्ण झाल्या आणि मग आमचं लग्न झालं. ती खूप समाधानी झाली, म्हणजे खूप सुख वाटलं तिला त्या गोष्टीमध्ये. का माहीत कुणास ठाऊक तिला माझ्यात काय दिसलं होतं, काय तिनं पाहिलं होतं, तर तिला वाटायचं की माझी लेक तिथे बरी राहील. मग काळ गेला, त्यांच्या बदल्या इकडं तिकडं लांब झाल्या, मग ते घोटी किनवटला गेले. नंतर मग असं झालं की उत्तर आयुष्यामध्ये चाळीस बेचाळीसच्या वर्षी, मला वाटतं तिचं वय पन्नासच्या आसपास असेल, तर कॅन्सर झाला आणि मग एका नव्या संघर्षाला सुरुवात झाली तिच्या आयुष्याच्या. खूप संघर्ष केला. मामांना त्यांच्या सैन्याकडून काही सवलती होत्या, मग तिला पुण्याला घेऊन जायचे. नांदेडला देखील आम्ही खूप या अनेक ठिकाणी फिरवलं, फिरवून फिरवून दाखवलं. दोन वर्षाचा संघर्ष ते झाला आणि मला वाटते कॅन्सरचा संघर्ष काही थांबत नसावा. बऱ्याचदा मला वेळ मिळायचा नाही किंवा माझी थोडीशी तगमग व्हायची, हिचीसुद्धा तगमग व्हायची प्रमिलाची, की काय करावं आपण, काय केलं पाहिजे. मग आम्ही लोह्याला खूपदा जायचो. त्या काळामध्ये आम्हाला खूप जाण्याचा योग आला, खूपदा जायचो, खूपदा तिला भेटायचो, कधी दवाखान्यात घेऊन यायचो. पण आम्ही पुण्याला वगैरे तिकडे लांब काही गेलो नाही, कारण तेवढं फार गंभीर असं काही वाटत नव्हतं, कारण चांगल्या कंडिशनमध्ये ते जायचे आणि चांगल्या कंडिशनमध्ये वापस यायचे. तिथे केमो वगैरे अशा अनेक थेरपीज वगैरे तिथे झाल्या. पण शेवटी शेवटी ते दुखणं एवढं वाढलं की मग मला अजूनही आठवते तो शेवटचा प्रसंग. आम्ही एक शेवटचा प्रयत्न म्हणून आम्ही औरंगाबादला घेऊन गेलो. सिडकोला डॉक्टर गायकवाडांचं हॉस्पिटल आहे, तिथे आम्ही संध्याकाळी गेलो. संध्याकाळी गेल्यानंतर तिथे कोणी नव्हतं. मग आम्हाला त्यांनी खोली दिली. तिथे आम्ही इकडून नेलेलं सगळं जेवण जिन्नस सगळं होतं ते सोडलं आम्ही. आणि आत्या अशी पलंगावर झोपलेली होती. मला अजून ते प्रसंग आठवतो. आणि मग आम्ही छान गप्पा मारल्या. मी खूप हसवायचो, मी खूप हसवलं तिला आणि खूप मनसोक्त हसली. म्हणली, विलास माय खूपच हसवते, खूप खुश ठेवते माणसाला. मग आम्ही खूप हसून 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 आम्ही जेवणं केले आणि संध्याकाळी झोपलो. डॉक्टर दुसऱ्या गावाला गेले होते. सकाळी डॉक्टर आले. आल्यानंतर मला आणि विजयला त्यांनी बोलून घेतलं आणि म्हणाले की ही स्टेज आता खूप पुढे गेलेली आहे, अगदी तीन चार दिवस किंवा आठ दिवसामध्ये हे पेशंट जाऊ शकतो. आता खरं तर एखाद्या माणसाचं येणं जाणं संपणं या गोष्टी काळामध्ये घडतच असतात. तर ते एकदम जाणार हे कसं तरीच वाटलं, म्हणजे एकदम एक ओके पण झालं, जाणवलं. पण ही गोष्ट मी काही त्यावेळेस प्रमिलाला सांगितली नाही. तिला असंच म्हणालो की आता काय थोडंसं गंभीर आहे, गंभीर आहे असं म्हणत आम्ही आलो लोह्याला. आणि बऱ्याचदा काय होतं की खूप थकून माणूस एखादा मृत्यू स्वीकारून टाकतो. तसं मृत्यू स्वीकारला आणि एक तीन चार दिवसामध्ये तिला खूप असं त्रास होऊ लागला. ती खूप अशी असह्य वेदनेनं तळमळत होती आणि तिची एक सवय होती अशा असं हात करून झोपण्याची. ती असाच हात करून झोपलेली होती असा. ते मला अजूनही तसंच्या तसं चित्र तिचं ते नजरेसमोर येते की तिचा असा हात केलेला आणि झोपलेला आणि कणत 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 राहिली. आणि मला वाटतं एक चोवीस तासामध्ये ती अचानक एक उचकी आली आणि मग तिची ती तिची प्राणज्योत मालवली. लक्षात आलं की हे आता अशी घटना घडलेली आहे. साहजिकच रुदन होतं, आक्रंदन होतं. अनेक पिढ्या पाहिलेल्या, म्हणजे आमच्या आजीला ती एकुलती एक मुलगी, एकच वारस असं अशी ती होती. खूप मोठा काळ होता. आता खरं तर लेकरांना त्याचा खूप चांगला अनुभव असतो की ते त्या जवळजवळ असतात. पण परंतु मलाही मला वाटते एक दहा पंधरा सोळा वर्ष तरी त्यांचा सहवास वगैरे लाभला. माणसं असे अचानक निघून जातात. माझी आई गेली, माझी आत्या गेली इकडची आलेगावची, आणि मग ही आत्याही गेली, आजी गेली. हा सगळा एक गोतावळा निघून गेल्यानंतर एक असं ओकेपण जाणवते. म्हणजे आपण घरामध्ये खूप असे उंची उंची सामान घेतो, आपण गाडीमध्ये फिरतो, आपण छान राहतो, कपडे घालतो, परंतु हे जे आपली माणसं निघून गेलेली आहेत गोतावळ्याची, ती माणसं सदैव आठवत राहतात. आणि जेव्हा ते आठवतात तेव्हा माणसाला मनस्वी दुःख होते. आजही एकोणीस जानेवारी जर येणारा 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 म्हणतात एक ओके पण असते, ते ओके पण परत आजही जाणवत होतं. म्हणजे माझा स्वभाव सगळ्यामध्ये मिसळण्याचा, सगळ्यांशी प्रेम करण्याचा, त्यातल्या त्यात ही जी काही नातेमंडळी होती त्या सगळ्या गोतावळ्यामध्ये रमणारा, त्यांच्या आता मला आजी देखील अजूनही आठवते की आजीची आठवण आली की मला अजूनही सैरभैर होतं. एवढा लाड नातीचा तिने केलेला, एवढा नातीचा लाड केलेला म्हणजे मी तरी पाहिला नाही, इतका तिचा लाड होता. एक नात म्हणून, एक आजी म्हणून ते समृद्ध जीवन तिनं जगलं. अशा पद्धतीचे हे माणसं निघून जातात आणि आपल्याला ओके पण कायम ठेवतात. पण काळ आहे, काळाच्या प्रवाहामध्ये एक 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 पत्ता, एक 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 पान गळतच जाणार आहे. त्यामुळं आपल्याला मार्गक्रमण करीत पुढे आपल्याला जगावं लागत आहे. नवीन पालवी रेशीवसारखी नवीन पालवी फुटते, त्या नवीन पालवीचं आपल्याला स्वागत करावं लागते. या ठिकाणी मी माझ्या आत्याला आदरांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.